पुण्यापासून पश्चिमेला असणारा पवन मावळातील तिकोना हा किल्ला. शिवदुर्गप्रेमी शिरूर यांची ही 54वी मोहीम आणि या मोहिमेमध्ये जवळपास 60 शिवदुर्गप्रेमी मावळे आज तिकोना किल्ला पाहण्यासाठी तिकोना किल्ल्याला आलेले. समुद्रसपाटीपासून जवळपास 3500 फूट उंचीवर असणारा हा किल्ला, ज्याचा आकार त्रिकोणाकृती असल्यामुळे त्याचं नाव तिकोना असंही पडलेलं आहे. या किल्ल्यावर वितंडेश्वर मंदिर असल्याकारणामुळे या किल्ल्याचं नाव वितंडगड असंही ठेवण्यात आलेलं आहे. किल्ल्याच्या इतिहासाबाबत जर सांगायचं झालं तर किल्ल्यावर आढळणाऱ्या ज्या लेण्या आहेत, या लेण्यांच्या माध्यमातून पाहायला गेलं तर जवळपास साधारणपणे इसवी सन 700 ते 800 या काळामध्ये या किल्ल्यावरती काम केलेलं दिसायला मिळतं आपल्याला. या ठिकाणी पहिल्या दरवाजातून आपण आत गेल्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला देवड्या दिसतात. देवड्या म्हणजे दरवाजामध्ये असणाऱ्या रखवालदारांना विश्रामाची आणि आरामाची जागा. किल्ल्यावर आपण जसजसे पुढे जाऊ तसे तसे आपल्याला समोरच्या बाजूला पुढे दुसरा दरवाजा मिळतो की ज्या दरवाजाचं नाव आहे वेताळ दरवाजा. हा जो वेताळ दरवाजा आहे, या वेताळ दरवाजातून आत गेल्यानंतर बाजूला वेताळेश्वर असणारं एक उघडं असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. किल्ल्याच्या इतिहासामध्ये सन 1482 ते 83 या सालामध्ये अहमद शाह, जो की निजाम होता, यांनी या किल्ल्यावरती आक्रमण केलेलं होतं. या किल्ल्यावरती आपल्याला आता अनेक छोटी छोटी माकडेही दिसतात, ज्यांच्यापासून आपल्याला सावधही राहावं लागतं. दिसायला जरी ती छोटी असली तरी त्यांना तुम्ही नवीन नाही आहेत, तुम्हाला जरी ती नवीन असली तरी त्यांच्यापासून आपण सावध असणं हेच महत्त्वाचं आहे. वेताळ दरवाजातून वर आल्यानंतर आपल्याला एक सपाट असं पठार लागतं आणि तिथून पुढे चढणीचा प्रवास आपला सुरू होतो. पुढे गेल्यानंतर चपटेदान मारुती म्हणून गडावर असणारं हे मारुतीचं उघडं असं मंदिर, जवळपास 7 ते 9 फूट उंचीची मारुतीची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि तिथून पुढे आपल्या गडाची खरी चढण चालू होते.
1585मध्ये मलिक अहमद या निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीमध्ये आणलेला होता. पुढे जाऊन 1657मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. किल्ल्याच्या इतिहासाबाबत अजून जर सांगायचं झालं तर दिलेर खान आणि मिर्झा राजे जयसिंग यांनी जी दख्खनवर स्वारी केली होती, या स्वारीमध्ये पवन मावळातील अनेक गावं त्यांनी लुटली होती. तुंग आणि तिकोना ही किल्लेही जिंकण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात यश आले नाही. चपटेदान मारुतीच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला अनेक अवशेष वाड्यांचे पाहायला मिळतात आणि समोरच डाव्या हाताला एक विहीरवजा तळ आहे, ज्यामध्ये जिवंत पाणी आणि त्याच ठिकाणी मंदिरावर असणारं राम मंदिर हेही आपल्याला पाहायला मिळतं, जे की कातळामध्ये कोरलेलं आहे. त्या ठिकाणी आता नागासाधू हे वास्तव्यास आहेत, जे की त्या मंदिराची व्यवस्थाही पाहतात. आपण मंदिराच्या आत जाऊन पाहूया. नागासाधूंची जी खोली आहे ती खोली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय सुंदर असं आणि अवघड असं खोदकाम या ठिकाणी कातळात आपल्याला पाहायला मिळतं. ही जी विहीर वजा तळं खोदलेलं, त्याच्यातून मिळालेले दगड आणि दगडातून केलेले दरवाजा, तटबंदी याचंही बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. त्या ठिकाणी निघालेले जे दगड होते तेच दगड बांधकामाला वापरलेले आपल्याला पाहायला मिळतात. असं म्हटलं जातं की जे राम मंदिर आहे या ठिकाणी पादुका ठेवून त्याची पूजा अर्चा करूनच या किल्ल्याचा कारभार पाहिला जायचा. किल्ल्याच्या उभारणीबाबत हा किल्ला का उभारला गेला असावा, तर पवन मावळ या प्रदेशावरती लक्ष ठेवणारा एक बुरुंजवजा किल्ला, ज्याचं नाव तिकोना किंवा वितंडगड असं ठेवण्यात आलेलं होतं. पूर्वी पवन म्हणजेच आत्ताचं जे पवना धरण आहे त्या ठिकाणी मोठी बाजारपेठ होती. त्या बाजारपेठेवरही लक्ष ठेवावं लागत होतं. त्याचबरोबर या किल्ल्यावरून आपल्याला विसापूर, लोहगड, तुंग, मोरगिरी, राजगड, तोरणा आणि पुरंदर असे जवळपास 7 किल्ल्यांचं दर्शन बालेकिल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला होतं.
जकात चुकवून येणाऱ्या व्यापाऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी, घाटातून वर येणाऱ्या व्यापाऱ्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा बांधलेला हा किल्ला. या किल्ल्यावर वर गेल्यानंतर अतिशय उभी चढण असलेली पायऱ्यांचं काम आहे आणि त्या ठिकाणावरून आपण बालेकिल्ल्यावरती प्रवेश करतो. बालेकिल्ल्यावर प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला चुन्याचा घाणा डाव्या बाजूला रस्त्यातच पाहायला मिळतो, की ज्या घाण्यामध्ये एक खूप मोठं असं दगडी चाक आणि ते चाक फिरवण्यासाठी असणारी जी जागा, त्यामध्ये चुना, भुसा, माती यांचं मिश्रण केलं जायचं आणि त्या मिश्रणाचा वापर किल्ल्याच्या बांधकामासाठी केला जात असे. अशा प्रकारचे त्या चुन्याच्या घाण्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. चुन्याच्या घाण्यापासून आपण थोडं पुढं गेलं की बालेकिल्ल्याची चढण लागते आणि बालेकिल्ल्याची चढण काहीशी अवघड, नजरहाटी दुर्घटना घटी याप्रमाणे गणिती भाषेत सांगायचं झालं तर 70 ते 80 अंशामध्ये असणाऱ्या या पायऱ्या, ज्या की आपल्याला सरळ वर बालेकिल्ल्याकडे घेऊन जातात. बालेकिल्ल्यावर जाताना सर्वांनी सावधगिरीने चढलं पाहिजे. पायऱ्यांची रुंदी ही कमी आहे. एका वेळी एक माणूस वर जाऊ शकतो अशा प्रकारची ही रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सुट्टीच्या काळामध्ये अनेक पर्यटक, अनेक दुर्गप्रेमी या किल्ल्यावर किल्ला पाहण्यासाठी येत असतात. आज आम्ही शिवदुर्गप्रेमीचे जवळपास 60 मावळे आणि पुणे, मुंबई या परिसरातून सुद्धा खूप असे दुर्गप्रेमी किल्ल्याला भेट द्यायला या ठिकाणी आलेले आहेत. 11 जून 1665मध्ये मिर्झा राजे जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्यामध्ये जो तह झाला, या तहामध्ये शिवरायांनी मोगलांना 23 किल्ले दिले होते. या 23 किल्ल्यांमध्ये समावेश असणारा हा एक किल्ला आपल्याला या ठिकाणी तिकोना म्हणून पाहता येतो. बालेकिल्ल्यावर जाताना छोटा दरवाजा लागतो. त्या दरवाजातून आपण आत गेलो की आपण किल्ल्याच्या मुख्य भागावर पोहोचतो. वर गेल्यानंतर आपल्याला टेहाळणी वजा बुरुज दिसतात, की ज्या बुरुजाला टेहाळणीसाठी छोटे छोटे छिद्र आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी त्यावेळचे जे सैन्य होतं ते सैन्य त्या छिद्रातून किल्ल्याच्या खाली शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी असणारी जागा आहे. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर उजव्या हाताला एक पाण्याचं टाकं आणि त्या पाण्याच्या टाकाच्याच बाजूला असणाऱ्या छोट्या छोट्या देवड्या लेणी कोरण्याचा प्रयत्नसुद्धा त्यावेळेस केलेला गेलेला आहे. हाही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या लेण्यांमुळेच कदाचित या किल्ल्याचं वास्तव्य किंवा तयार करण्याचं काम हे इसवी सन 700 ते 800 या काळात केलं गेलं असावं असाही इतिहासकारांचा समज आहे, परंतु त्याबाबतची जास्तीची माहिती आपल्याला उपलब्ध होत नाही. इतिहासामध्ये जरी हा किल्ला स्वराज्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला असला तरी छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर आलेले असा कुठेही उल्लेख पाहायला मिळत नाही. किल्ला स्वराज्यात आल्यानंतर या किल्ल्याची देखभाल किंवा या किल्ल्याचं आणि किल्ल्याच्या परिसराचं सर्व काही जबाबदारी शिवरायांनी त्यांचे सरनोबत नेताजी पालकर यांच्यावर सोपवलेली होती. अशा प्रकारे बालेकिल्ल्यावर आल्याच्यानंतर टेहळणीवजा बुरुज आपण जो म्हणतो ते पाहिल्यानंतर ज्यावेळेस आपण ती रचना पाहू त्यावेळेस त्या तटांना असणारी जी छिद्र आहेत त्या छिद्रांमधून बंदुका बाहेर काढून त्या बंदुकांच्या साह्याने शत्रूंवरती वचक बसवता येईल अशी ही रचना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इतिहासामध्ये शिवरायांनंतर ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती झाले आणि त्यांच्या काळामध्ये औरंगपुत्र अकबर हा औरंगजेबाच्या विरुद्ध बंड करून ज्यावेळेस स्वराज्यात आला त्यावेळेस त्याला छत्रपती संभाजीराजांनी पवन मावळामध्ये आश्रय दिला होता आणि हा जो तुंग किल्ला आहे हा किल्ला त्याला राहण्यासाठी दिलेला होता. परंतु या किल्ल्यावरचं वातावरण, किल्ल्यावरची हवा त्याला मानवली नाही म्हणून त्याने हा किल्ला सोडला आणि त्यानंतर तो घाटाच्या खाली सुधागड पाली या ठिकाणी राहायला गेला असाही उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. तटावरून खालच्या बाजूला संपूर्ण पवन मावळावरती लक्ष ठेवता येतं. पवन मावळाचा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. समोरच्या बाजूला आपण या तटावरती मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी छोटी छोटी छिद्र आहेत, या छिद्रामधून बंदुकांच्या नळ्या समोर काढून शत्रूवरती हल्ला करण्याची सोय केलेली होती. खालून कुठलाही सैनिक, कुठलाही मावळा दिसणार नाही, परंतु मावळ्याला मात्र वरून खाली संपूर्ण परिसर दृष्टिक्षेपात येईल अशी रचना. ही मोठ्या प्रकारची देवळी ज्याच्यातून किल्ल्यावर येणारा प्रमुख मार्ग, त्या मार्गावर संपूर्ण नजर ठेवता येते अशा प्रकारची रचना या तटबंदीला केलेली पाहायला मिळते. अशा प्रकारे इतिहासामध्ये खूप मोठ्या लढाया जरी या किल्ल्यावरती झालेल्या नसल्या तरी इतिहासामध्ये महत्त्व असणारा हा तिकोना किल्ला आणि तिकोना किल्ल्याचा हा परिसर. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर वरच्या बाजूला ज्यावेळेस आपण वर जाऊ त्यावेळेस ज्या वितंडेश्वराच्या मंदिरामुळे या किल्ल्याला वितंडगड असं नाव मिळालं, ते वितंडेश्वराचं मंदिर बालेकिल्ल्यावरती आजही आपल्याला पाहायला मिळतं. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर ज्यावेळेस आपण वर जाऊ त्यावेळेस या वितंडेश्वराच्या मंदिराच्या बरोबर खालच्या बाजूला सुद्धा काही लेणी कोरलेली आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला असणारा हा खलबतखानावाजा लेणीचा भाग जो की जमिनीच्या खाली आहे, त्याच्या आत उतरल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ही लेणी खोदण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु कदाचित खलबत करण्यासाठी सुद्धा या खोल्यांचा वापर त्यावेळेस केला गेला असावा. बरोबर मंदिराच्या खाली या ठिकाणी समोरच्या बाजूला जी नंदी आहेत त्या नंद्यांच्या बाजूला उजव्या बाजूने या मंदिराच्या खालच्या लेणीमध्ये जाण्यासाठी जागा आहे. त्यातून आपण आत गेलो की आतमध्ये आपल्याला लेणी पाहायला मिळतात. एक साधारणपणे 4 ते 5 फूट उंच असणाऱ्या या लेण्यांच्या खोल्या आपल्याला खालच्या बाजूला पाहायला मिळतात. यांची खोदाई खूप पूर्वीच्या काळी झालेली असावी आणि यात निघालेल्याच दगडांचा वापर तटबंदी, बुरुज, दरवाजा यासाठी केला गेला असावा. नव्हे, केलेलाच आहे, कारण गडाच्या खालून एवढ्या उंचावरती दगड नेणं शक्य नाही आहे. चला तर मग जाऊया आपण वितंडेश्वराच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला भव्य असं वितंडेश्वराची पिंड पाहायला मिळते.
त्याचं दर्शन घेऊन आपण मुख्य बुरुजावर जाणार आहोत. आम्ही सर्व मावळ्यांनी, शिवदुर्गप्रेमींनी या वितंडेश्वराचं दर्शन घेतलं आणि वितंडेश्वराचं दर्शन घेऊन सर्वजण बुरुजावर गेलो. बुरुजावर गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी तिकोनापेठ या गावातला असणारा सुजित मोहोळ, जो की गेल्या 13 वर्षापासून या किल्ल्यावर किल्ल्याचा गडपाल म्हणून काम करीत आहे, समोर आपल्याला दिसत आहेत ते आपण त्यांच्याच तोंडून किल्ल्याचा इतिहास या ठिकाणी ऐकून घेऊया.
विनंती आहे, आपण ज्या किल्ल्यावर आलेलो आहोत त्या किल्ल्याचा इतिहास थोडाफार आपल्याला माहिती असला पाहिजे. त्या दृष्टीने थोडा कॉन्टॅक्ट केला तर आपल्या तळेगावच्या रुपाली लोखंडे मॅडम, त्यांनी 2 वर्ष इथं सर्व्हिस केली, तर त्यांच्या परिचयाचे असणारे हे किल्लेदार मोहोळ, सुजित मोहोळ, तर ते आपल्याला किल्ल्यासंदर्भात काही माहिती सांगणार आहेत. तर सर्वांनी 2 मिनिटं शांततेत ती माहिती ऐकावी.
शांत चित्ताने ऐकावी अशी नम्र विनंती. म्हणून.
नम्र तुम्ही फोटो.
तिकोण्याचा गडपाल म्हणून त्यांनी या ठिकाणी शिवदुर्ग संवर्धन संस्थेमार्फत काम बघतो. हा किल्ला दिसायला छोटा असला तरी इतिहासामध्ये खूप महत्वाचा असा मानण्यात आलेला किल्ला आहे. हा किल्ला कोणी बांधला, कितव्या शतकात बांधला ह्याचा इतिहास मिळत नाहीये. पण इथल्या काही लेण्या बघितल्या, मंदिरं बघितली तर हा इसवी सन 800 ते 1000 सालामधला किल्ला असावा असं इतिहास तज्ञांचं मत आहे. 1585 मध्ये या भागामध्ये पहिली निजामशाही आली. त्यावेळेस निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला पहिला निजामशाहीत दाखल केला आणि ह्या किल्ल्याला अमनगड असं नाव ठेवलं. त्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी कोकणातील काही किल्ल्यांबरोबर तिकोना पण आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला आणि ह्या गडाला वितंडगड असं नाव ठेवलं. ह्या किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या 12 मावळांपैकी हे समोरचा पवन मावळ आहे. ह्या पवन मावळाच्या देखरेखीसाठी आणि सुरक्षतेसाठी 1660 मध्ये ह्या किल्ल्यावरती नेताजी पालकरांची नियुक्ती केली किल्लेदार म्हणून त्यांनी. त्यावेळेस जे नेताजी पालकर ह्या किल्ल्यावरती किल्लेदार म्हणून आले त्यावेळेस आता तुम्ही जो बसला हा त्यांनी जो वाडा बांधला आणि या ठिकाणी राहून त्यांनी आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवलं. आता नियंत्रण ठेवणे म्हणजे काय, की शत्रू कुठल्या भागातून येतो, कुठल्या भागात जाणार आहे, किती शत्रू आहेत, तर त्या शत्रूंना कुठल्या खिंडीमध्ये अडवता येईल, कुठल्या जंगलामध्ये जाऊन त्यांच्याशी गनिमी काव्याने लढता येईल, हे त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी वापरण्यात आलेला किल्ला. तिकोण्याचं एक विशेष म्हणजे तिकोण्यावरनं वातावरण जर स्वच्छ असतं तर आपल्याला 7 किल्ले दिसतात. आज वातावरण स्वच्छ नसल्यामुळे आपल्याला 4च किल्ले दिसतात. समोर लोहगड विसापूर आहे, किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला तुंगा आणि मोरगिरी आहे. आणि अजूनही वातावरण स्वच्छ असेल तर ह्या साईडला आपल्याला राजगड, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे 7 किल्ले दिसतात. मग 7 किल्ल्यांवरचा मेसेज एकत्र करणे, इतर किल्ल्यांवरती पाठवणे आणि आजूबाजूच्या परिसरावरती नजर ठेवण्यासाठी वापरण्यात आलेला तिकोना किल्ला.
1665 मध्ये जो पुरंदरचा तह झाला, त्या तहामध्ये जे मिर्झा राजा जयसिंगला महाराजांनी 23 किल्ले दिलेले होते, त्या 23 किल्ल्यांमध्ये तिकोना सुद्धा दिलेला होता. पण तह मोडल्यानंतर जे किल्ले आपल्याकडे घेतले ते आपल्याकडेच राहून गेले. जरी शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात घेतलेला होता तरी शिवाजी महाराज स्वतः आल्याची नोंद या किल्ल्यावरती मिळत नाहीये. पण 1682 मध्ये संभाजी महाराज स्वतः या किल्ल्यावरती होते. त्यावेळेस औरंगजेबचा मुलगा अकबर हा आश्रयासाठी पवन मावळामध्ये आला होता. त्यावेळेस संभाजी महाराजांनी हा किल्ला 12 ऑगस्ट 1682 मध्ये अकबरला राहण्यासाठी दिला. पण त्याला इथलं वातावरण न मानवल्यामुळे त्याने आपोआप स्वतः हा किल्ला सोडला आणि हा किल्ला परत आपल्या मराठ्यांकडे आला. मग मराठ्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर 1818 मध्ये ज्यावेळेस इंग्रजांची आणि मराठ्यांची मोठी लढाई झाली, त्या लढाईमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं जवळजवळ 70% नुकसान झालं. कारण इंग्रजांचा एक अधिकारी त्यावेळेसचा होता कर्नल पॉटर म्हणून शनी, तर त्याला माहीत होतं की किल्ल्यावरती जाऊन शनी लढणं हे शक्य नाही, का तर मराठ्यांपुढे आपला निभाव लागणार नाही. मग त्यांनी काय केलं की किल्ल्याच्या बेसवरूनच किल्ल्यावरती सुरुंग आणि तोफा लावल्या आणि पूर्ण आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं उद्ध्वस्त केलं. तर त्या 1818च्या लढाईमध्ये कमीत कमी 70% नुकसान झालं आणि राहिलेल्या 30% पैकी 20% हे आपण केलेलं आहे. आता तुम्ही म्हणता की हा आरोप कसा काय, आम्ही आलो किल्ला बघितला आणि खाली चाललो. याचं साधं उदाहरण आपल्यापाशी, किल्ल्यावरती येताना प्रत्येकाच्या पाटणीवरती एक एक बॅग असते, बॅगमध्ये पिण्याचं पाणी असतं, खाण्याच्या वस्तू असतात. हे घाम फुटसपर्यंत थकसपर्यंत आपण किल्ल्यावरती घेऊन येतो. किल्ल्यावरती आल्यानंतर ना पहिलं नियोजन असतं आपलं फोटो काढण्याचं. मग फोटो काढताना आपण कुठल्या भिंतीवरती उभे आहोत, कुठल्या वास्तूवरती उभे आहोत, कोणा किंवा कुठल्या बुरुजावरती उभे आहोत, आपण हे लक्ष देत नाहीये. फक्त आपण एकच लक्ष देतो की आपला फोटो चांगला आला पाहिजे. जर फोटो काढताना एखाद्या भिंतीचा दगड जर आपल्या पायाने खाली पडला तर तो परत उचलून आपण त्या भिंतीवरती रचत नाहीये. पण त्याच्या शेजारचा जर ढिल्ला झालेला असेल तर तो पाडण्यात पटायत झालेला आहोत. असे फोटो काढण्याच्या नादामध्ये गडांवरच्या वास्तूंवरचा एक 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 दगड करून शनी गडांवरच्या वास्तू आपणच नासधूस जमीनदोस्त केलेल्या आहेत. फोटो वगैरे झाल्यानंतर किल्ला फिरायचा, किल्ल्यावरती कुठेतरी झाड बघायचं, झाडाच्या सावलीखाली जेवणाच्या तयारीसाठी बसायचं. जे काय बॅगमधलं आणलेलं आहे हे सगळं पुढं काढायचं. जेवण झाल्यानंतर जी पाण्याची बाटली भरलेली, 1 किलो वजन आपण घाम फुटापर्यंत वरती आणलेलं असतं, पण जेवण झालं का तीच रिकामी आले का क्रॅश करतो आणि किल्ल्यावरती फेकून देतो. प्लास्टिक, पत्रावळ्या, रॅपर्स हे जे काय आहे ते किल्ल्याच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये फेकायचं आणि किल्ला उतरण्याच्या पाठीमागं लागायचं. मग मी अशी विनंती करतो मला, जर तुम्ही येताना 1 किलो वजन जर किल्ल्यावरती आणू शकता तर रिकामं आलेलं 25 ग्राम खाली काय घेऊन जाऊ शकत नाही. जर पाण्याच्या बाटलीच्या ऐवजी आपण घरनं स्टीलचा ग्लास आणला तर तो किल्ल्यावरती फेकणार आहे का? नाही, का तर आपल्याला माहिती आहे तो जर किल्ल्यावरती फेकला तर संध्याकाळी जेवण मिळणार नाही. मग ज्या प्रकारे आपण स्टीलच्या ग्लासाची काळजी घेतो त्या प्रकारची आपण गडांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आता ज्यांनी रक्ताचं पाणी करून शनी एवढे मोठे गड किल्ले बांधले, इतिहास घडवला, असं आपण इतिहासही घडू शकत नाही किंवा गडकिल्ले बांधू शकत नाही, पण आहे हे जतन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो की जेणेकरून की आपली जी काही पुढची पिढी आहे त्यांना शिवाजी महाराजांचा वारसा, इतिहास आहे हा टिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतोय. तर माझी अशी तुम्हाला विनंती आहे की आपणही कुठल्या गड किल्ल्यांवरती गेलात तर आपल्याकडनं गडावरती कुठला कचरा होणार नाही, गडावरती गैरप्रकार होणार नाही, एवढी सगळ्यांनी काळजी घ्यायची.
तर तिकोण्याचा मेन उपयोग म्हणजे 12 मावळांपैकी पवन मावळावरती नजर ठेवण्यासाठी आणि शत्रूंवरती वचक ठेवण्यासाठी टेळणीचा बुरुज म्हणून वापरण्यात आलेला तिकोना किल्ला. धन्यवाद. हर हर
सुजित मोहोळ यांच्या तोंडून किल्ल्याची माहिती ऐकून घेतल्यानंतर सर्व शिवदुर्गप्रेमी वितंडेश्वराच्या मंदिराकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन मग
स्वतः ज्यावेळेस कोणत्याही किल्ल्यावर जातील तर तिथं एकही स्वतः आणलेल्या वस्तूचा कोणताही राहिलेला भाग इथं सोडून जाणार नाहीत. आणलेल्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतील किंवा रॅपर्स असतील ते त्यांच्यासोबत पुन्हा स्वतःच्या घरी नेतील, एवढं मी सर्वांच्या वतीने त्यांना वचन देतो.
हर हर.
पुढचा किल्ला किल्ले तुंग, ज्याचं नाव कठीणगड, तो पाहण्यासाठी निघालो.
ही पण छान येईल असं.
जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणा ताराया. जय देव जय देव जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदून तव हृदय नका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. श्री जगदंबा तव शुंभादिक भक्षी, शुंभादिक भक्षी. दशमुख मर्दुनी जी श्री रघुवर संरक्षी, रघुवर संरक्षी. पूता भूमाता म्लेच्छाही छळता, तुझ विन शिवराया तिघ कोण तुझ्या जाता.
घंटी वाजवा ना.
जय देव जय देव जय शिवराया, जय जय शिवराया. आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, साधू परित्राणाया दुष्कृती नाशाया, दुष्कृती नाशाया. भगवन भगवद गीता सार्थ कराया, ऐकुनिया आर्यांचा धावा महिवरला, करुणोक्ते स्वर्गी श्री शिवनृप गहिवरला. देशास्तव शिवनेरी ठेवी देहाला, देशास्तव रायगडी ठेवी देहाला. देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला, बोला तत्शिवनृप श्री शिव जय जय बोला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया,
प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर सर्जा श्री छत्रपती संभाजी महाराजांचा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, हर हर
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय शिवाजी, जय भवानी, महादेव, महादेव.
हर हर तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.